नमस्कार, मी डॉक्टर ॲडव्होकेट बाबुराव हिरडे आपल्या सर्वांना मनापासून एक अतिशय आनंदाची आणि सर्वांच्या दृष्टीनं एक प्रेरणादायी अशी एक बाब मांडण्यासाठी समोर उभा झालेलो आहे. आज आपण एका नव्या विषयाकडे जात आहोत. तो विषय जाण्यापूर्वी मी आपल्याला एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे. एक चिमणा आणि चिमणी या दोघांचं घरटं असतं आणि दोघांचं एकमेकावरती खूप प्रेम असतं. पण एक दिवस चिमणी सहज चिमण्याला म्हणते, तू मला सोडून तर जाणार नाहीस? चिमणा म्हणतो, अगं मी जरी सोडून गेलो तरी तू मला पकडशील ना? चिमणी म्हणते, मी पकडेन पण तुला मिळवणार नाही. त्यावेळेस चिमणा असं म्हणतो, असं आहे ना, ठीक आहे. आणि त्या क्षणाला चिमणा आपले पंख कापतो आणि सांगतो, बघ आता मी तुला सोडूनच जाणार नाही. आणि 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 घोटाळा झाला, प्रचंड वादळ सुरू झालं आणि प्रसंग असा झाला की चिमण्याला उडता येत नव्हतं, चिमणीची राहायची स्थिती नव्हती, घरटं मोडलेलं होतं. आणि चिमणा त्यावेळेस म्हणत होता की तू जा उड, तू जा उड. आणि काही क्षणात चिमणी निघून गेली. पण वादळ काही कालानं थांबलं आणि पुन्हा चिमणी आली तेव्हा तिथं मात्र चिमणा अगदी सर्वस्व सोडून गेलेला होता. पण जाताना त्याने एक चिठ्ठी लिहिलेली होती. चिठ्ठी अशी होती, प्रिये मी जातो, जाताना एकदा जरी मला म्हणाली असती की मी तुला सोडून जाणार नाही तर या वादळानं माझं काही बिघडवलं नसतं, पण तू मला सोडून गेलीस. असो, एकच गोष्ट लक्षात ठेव की जपून टाक एक पाऊल, इथं प्रत्येक वाट आपली नसते. जपून ठेव विश्वास, इथं प्रत्येक माणूस आपला नसतो. जपून ठेव आठवण, इथं प्रत्येक क्षण सारखा नसतो. आणि जपता जपता एक कर की आपलं मन तेवढं जपून ठेव. मित्रांनो, अशाच प्रकारे चिमणा चिमणीसारख्या अनेक प्रेम कहाण्या आणि कथा आपण पाहतो. आपल्या सर्वांच्या समोर आता एक वेब सिरीज येते आणि त्या वेब सिरीजचं नाव आहे गोल्डन किंग. ही गोल्डन किंग वेब सिरीज जी आहे त्याचे लेखक जे आहेत ते लेखक आणि दिग्दर्शक nileshshinde आहेत. nileshshinde म्हणजे एक अतिशय यशस्वी अशा लेखन क्षेत्रातलं आगळं वेगळं नाव आहे.
उपकाराची फेड प्रसिद्ध झालेली कादंबरी आणि सर्वांच्या हृदयामध्ये जिनं ठाण मिळवलं अशी कादंबरी आहे. इस्कोटसारखा लघुपट, पहिलं प्रेम, Amhi karmalkar या वेब सिरीज त्यांनी निर्माण केलेल्या आहेत. तर प्रेमाचा धुमाकूळ या वेब सिरीजचं त्यांनी लेखन केलेलं आहे. या अशा असणाऱ्या अत्यंत होतकरू, उत्साही आणि हृदयाचा ठाव घेणाऱ्या लेखक आणि दिग्दर्शक nileshshinde यांची वेब सिरीज म्हणजे गोल्डन किंग आहे. याचे निर्माता आहेत सागर जाधव, तर कॅमेरामन आहेत रोहन बनसुडे, विजय राक्षे, वैभव कांबळे, सत्यजित मडके, दीक्षा कांबळे, सलोनी पठाण, कांचन शिंदे, सुफिया शेख, सागर पवार हे सगळे कलाकार अतिशय बाजी लावून काम करतायत, अत्यंत उत्साहानं काम करतायत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या वेब सिरीजचा जो विषय आहे सामाजिक, भावनिक आणि त्याचबरोबर युवकांना हवा हवा असा असणारा प्रेम कहाणीचा प्रत्येक ठिकाणी एक अतिशय उत्सुकतेनं आणि उत्साहानं मांडलेला प्रसंग, त्याचबरोबर सध्या ज्या घडणाऱ्या घडामोडी आहेत या वास्तवतेचं दर्शन देणारी ही वेब सिरीज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. असं सांगितलं जातं, कभी तारीफों में कटेगी, कभी तानों में कटेगी, ये जिंदगी यारो पल पल घटेगी. ही घटणारी जिंदगी जर आपल्याला आनंदी करायची असेल, या जिंदगीमध्ये खऱ्या अर्थानं एक वेगळं पण निर्माण करून घ्यायचं असेल तर ही वेब सिरीज नक्की पाहिली पाहिजे. कारण या युवकांचा प्रयत्न जो आहे तो अतिशय आगळा वेगळा आहे. असं म्हटलं जातं, अच्छा वक्त आता है मगर वक्त के ही साथ, कागज उड़ता है अपनी किस्मत से, पतंग उड़ता है अपनी काबिलियत से, किस्मत साथ दे या न दे, काबिलियत जरूर साथ देते है. दो अक्षर का होता है लक, अढ़ाई अक्षर का होता है भाग्य, तीन अक्षर का होता है नसीब, 3.5 अक्षर की होते है किस्मत. ये चारों के चारों शब्द मेहनत के आगे छोटे रहते हैं. या सर्व युवकांनी अतिशय कठीण आणि कठोर अशी मेहनत करून ही वेब सिरीज आपल्या समोर आणलेली आहे. निश्चितच ही सर्वांना आपणाला आवडेल आणि आपण निश्चितच ही वेब सिरीज पाहून खुश व्हाल अशा पद्धतीचं अभिवचन देतो. आपण या वेब सिरीजकडे लक्ष वेधा असं नम्रतेचं आवाहन करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.